म्हणा बेदुनी चार, गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. आकडे करताना येईल जरी चक्कर, घेऊ नका तुम्ही तरी हाती कॅल्क्युलेटर. पाड्यांनी द्या लढा, आकडे होतील ठार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. गुणाकार बेचे आकडे होतात मोठे, भागाकार वजाबाकी करते त्यांना छोटे. ओढाताण होईल पण मजा येईल फार, ओढाताण पण मजा येईल फार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. जीवन हे गणित आहे, आकड्याविना सुने. कधी होईल अधिक तर कधी होईल गुणे. बुद्धीने सोडवा कोडे पुढे जाल फार. बुद्धीने सोडवा कोडे पुढे जाल फार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार.
आणि गणिताशी मैत्री केल्यानंतर आपल्याशी आपल्यामध्ये काय बदल होतो याची जाणीव आपल्याला त्यांनी त्यांच्या गीतामधून करून दाखवलेली आहे. आणि ते गणिताच्या बाबतीमध्ये असणारे उखाणे, आता उखाणे घेऊन आपण बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये बघितलेला आहे उखाणे घेण्याचा कार्यक्रम, तर तो उखाणे गणिताच्या बाबतीमध्ये पण आहेत. तर आता कशा प्रकारे उखाणे घेतात ते सादर करण्यासाठी येत आहे अंजली. चला.
स्वर्ग काश्मीर आहे भारतातला स्वर्ग, चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग.
जीवाला जीव देतो तोच खरा मित्र, जीवाला जीव देतो तोच खरा मित्र. गणित कोडे सोडवायला माहिती हवेत सूत्र.
शंकराच्या मंदिरात दिसतो पहिला नंदी. आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी.
आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. आपल्या देशाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. तिन्ही बाजूची बेरीज बरोबर त्रिकोणाची परिमिती. सुगरणीचा खोपा, खोप्यात खोपा, सुगरणीचा खोपा, विक्री वजा खरेदी बरोबर.
एक गणित है, इसे बनाना पड़ता है. जीवन एक गणित है, इसे बनाना पड़ता है. कभी करते हैं जोड़ तोड़, कभी घटाना पड़ता है. चलती नहीं कभी समांतर, ऊंचे नीचे हो जाते हैं. चलती नहीं कभी समांतर, ऊंचे नीचे हो जाते हैं. सम विषम के खेल में कितने आड़े आते हैं. कभी सुख की बिंदु पाते तो वक्र खुद भी होता है. कभी करते हैं गुना, कभी करते हैं खुना तो कभी भाग करना पड़ता है. जीवन के इस गणित को हल भी करना पड़ता है.
उखाण्यांच्या माध्यमामधून आपण गणिताचे सूत्र, बेरीज, वजाबाकी हा यांचं जे काही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे ते कशा पद्धतीने सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायचं या उखाण्यांच्या माध्यमामधून आपण या ठिकाणी या मुलींकडून शिकलोय. तसंच या ठिकाणी इयत्ता नववीची रोहिणी ही पण आपल्या समोर एक गणिताचं गीत सादर करते, तर ते गीत पण आपण तिचं ऐकूया.
बे एके बे म्हणा बे दुने चार, बे एके बे म्हणा बे दुने चार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार, गणिताशी मैत्री होईल तुम्ही व्हाल हुशार. आकडेमोड करताना येईल जरी चक्कर, घेऊ नका तुम्ही तरी हाती कॅल्क्युलेटर. पाड्यांनी द्या लढा आकडे होतील ठार, गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. बे एके बे म्हणा बे दुने चार, गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. गुणाकार बेरजेत आकडे होतील मोठे, भागाकार वजाबाकी करते त्यांना छोटे. ओढाताण होईल पण मज्जा येईल फार, ओढाताण होईल पण मज्जा येईल फार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार. बे एके बे म्हणा बे दुने चार, बे एके बे म्हणा बे दुने चार. गणिताशी होईल मैत्री तुम्ही व्हाल हुशार.
इयत्ता नववीच्या रोहिणीने पण एक गणिताचं गीत सादर केलं. त्यानंतर अजून काही उखाणे घेण्यासाठी इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी आपल्या समोर आहेत, तर त्या आपल्या समोर गणितातून जे काही उखाणे आहेत ते उखाणे घेणार आहेत. तर वैष्णवी घ्या.
सम आणि व्यस्त हे चलनाचे प्रकार. सम आणि व्यस्त हे चलनाचे प्रकार प्रकार पहिल्यात असते गुणोत्तर तर दुसऱ्यात असते गुणाकार. वाढदिवसाला आला मैत्रिणीचा फोन, वाढदिवसाला आला मैत्रिणीचा फोन, वर्तुळाचा व्यास बरोबर त्रिज्या गुणिले दोन. मी आणि माझी मैत्रीण रोज खातो काजू, चौरस चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू.
दोन तीन चार जिकडे तिकडे हिरवेगार, एक दोन तीन चार जिकडे तिकडे हिरवेगार. पाच सहा सात आठ दौर भरला काठोकाठ, नऊ दहा अकरा बारा गार गार सुटला वार.
तेरा चौदा पंधरा सोळा सुंदर ही आमची शाळा. तेरा चौदा पंधरा सोळा सुंदर ही आमची शाळा. सतरा अठरा एकोणीस वीस वाऱ्यावरून आले पीस, फिरू आले मोरांचे, वादळ भरली बोरांची, ही गंमत केली पोरांनी. एक दोन तीन चार जिकडे तिकडे हिरवेगार. एक दोन तीन चार जिकडे तिकडे हिरवेगार.
तर काही गीतांच्या माध्यमामधून जो काही गणित या विषयाचा जो आज दिवस आहे, राष्ट्रीय गणित दिवस, त्याच्या बाबतीमध्ये माहिती घेतली आपण. तर आता काही मुलांनी रांगोळी पण काढलेली आहे, त्यांची रांगोळी चांगली आहे हे आम्ही बघतोय. तर त्या रांगोळीचा नंबर काढतोय तोपर्यंत सानी आणि निर्मला यांनी काढलेली रांगोळी आहे. याच्यामध्ये त्यांनी सूत्र वगैरे काढलेले, सूत्र थोडे कमी प्रमाणात झाले पण मग ठीक आहे. बरं, पुढची रांगोळी पुढची मध्ये पण सूत्र दिलेलं आहे, रंग छान दिलेला आहे, नीटनेटकेपणा दिसतोय याच्यामध्ये. काय याच्यामध्ये काढलेली रांगोळी, काय नाव तुझं? सानिका आणि पूजा या नववीच्या विद्यार्थिनींनी ही रांगोळी काढलेली आहे. त्याच्यामध्ये सूत्र टाकलेले त्यांनी आणि इथे जे काही गणिती चिन्ह आहेत ते चिन्ह दाखवलेले आहेत सर्कलमध्ये करून. रंगसंगती ही चांगली आहे. या ठिकाणी कोणाची रॉयल ब्रदर्स अँड सिस्टर्स आठवी, बरं ही आता आठवीची विनोद, त्याच्यानंतर अंकिता आणि निर्जला यांनी या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे. याच्यामध्ये पण गणिताचे चिन्ह दिलेले आहेत, राष्ट्रीय गणित दिवस नाव आणि त्यांच्या ग्रुपचं नाव दिलेलं आहे. छान अशी रांगोळीची जो काही रंग आहे त्यांची रंगसंगती पण छान दाखवलेली आहे, छान काढलेली आहे. या ठिकाणी आठवीचा ग्रुप talented girls standard eight, बरं यांनी श्रीनिवास रामानुज यांची प्रतिकृती रांगोळीमधून दाखवलेली आहे. छान असं त्यांनी त्यांची प्रतिकृती आणि गणिताचे काही चिन्ह दाखवलेले आहेत. रंगसंगती अगदी छान अशी आहे. त्याच्यामध्ये आठवीच्या चेतना, नंदिनी, सांची, स्वाती, धनश्री, रितिका अशा या मुलींनी, सहा मुलींनी मिळून या ठिकाणी ही रांगोळी काढलेली आहे. खूपच सुंदर अशी रांगोळी आहे. आता या रांगोळी बघता आपल्याला असं दिसून येतं की या रांगोळीला पहिला नंबर दिला पाहिजे, बरोबर आहे? तर एक नंबर या रांगोळीला देऊया.
या बरं, आता आपण ज्या रांगोळ्या बघितल्या त्याच्यापैकी तिकडे श्रीनिवास रामानुज यांच्या रांगोळीला आपण पहिला क्रमांक दिला आहे.
Royal brother and sister.
ही रांगोळी हिच्यामध्ये विनोद, अंकिता आणि निर्जला यांनी काढलेली रांगोळी देखील छान आहे. तर या रांगोळीला आपण दोन नंबर देऊया. त्याच्यामध्ये रंगसंगती, गणिताचे चिन्ह हे चांगले काढलेले आहेत, त्याच्यामुळे या रांगोळीला आपण दोन नंबर देतोय. बरं, या ठिकाणी ज्या रांगोळी आपण बघितल्या यांनी एकूण चार रांगोळी काढलेली आहेत. त्या चार रांगोळीपैकी आपण तिकडे इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी काढलेली जी रांगोळी आहे त्यांना एक आणि दोन नंबर दिलेला आहे. या ठिकाणी या नववीच्या दोन विद्यार्थिनी आहे, पूजा आणि सानिका, त्यांनी ही जी रांगोळी काढलेली आहे ही पण चांगल्या प्रकारची रांगोळी आहे. गणिती सूत्र वगैरे कलर छान दिलेले आहेत, त्यामुळे या रांगोळीला आपण तीन नंबर देऊया.